खरं तर शाळेत येताना असं वाटायचं की नको जायला शाळेत. एवढा डोंगर उतरा पुन्हा चढा आणि अभ्यास केला नाही की मार खा. लय भ्या वाटायचं. इथं बसलेल्या सगळ्या जणांनी असं वाटत असत, पण शाळेपासून लांब राहिल्यावर कळतंय की शाळा किती भारी असते. तिच्यासारखं सुख कशातच नाही. शाळेत जाताना काम करणारी माणसं बघायचं आणि वाटायचं की ह्यांचं बरं आहे, काय बी करा कसं बी राहा. पण तसं नाही. शाळेत उलट कसली काळजी नाही, भाकरीची नाही का नोकरीची नाही, फक्त अभ्यासच करायचा आहे. माहित आहे अभ्यास लय सोपा नाही, पण जेवढी बाहेरची माणसं कष्ट घेतात ना ते बघून वाटतं अभ्यास लय सोपा आहे. जेवढा जास्त अभ्यास तेवढं कष्ट कमी. आता बापाकडे बघितलं तर राग नाही तर दया येते. खरं तर शाळेत येताना असं वाटायचं की नको जायला शाळेत. एवढा डोंगर उतरा पुन्हा चढा आणि अभ्यास केला नाही की मार खा. लय भ्या वाटायचं. इथं बसलेल्या सगळ्या जणांनी असं वाटत असत, पण शाळेपासून लांब राहिल्यावर कळतंय की शाळा किती भारी असते.